रामकृष्ण हरी. गोरोबा कुंभार तसं मौन धारण करून बसले. मनातल्या मनात नामस्मरण करणं अवघड वाटू लागलं होतं. पण काय करणार, पत्नी संतीने पांडुरंगाची शपथच तशी घातली होती. बाळ गेल्याने पत्नीची अवस्था फार बिकट झाली होती. तशी ती आपल्या माहेरी गेली. माहेरी थोडे दिवस राहिली. आपण आपल्या नवऱ्याला शपथ घातली आहे याचे तिला आता दुःख होऊ लागले. तिने ठरवलं, आता यातून काहीतरी मार्ग काढायला हवा. तसं तिची लहान बहीण लग्नाची होती. तिने विचार केला, आपला वंश वाढवायचा असेल तर आपल्याला आपल्या नवऱ्याचे लग्न लावावे लागेल. आपल्याच बहिणीशी आपल्या पतीचे लग्न लावले तर हा प्रश्न नक्की सुटेल. तसं तिने वडिलांना याबाबत विचारणा केली. त्यांना समजावलं. पती गोरोबालाही समजून सांगितलं. खूप समजवल्यावर गोरोबा कसे बसे लग्नाला तयार झाले. लग्न लागलं. लग्न करून बहीण गोरोबाच्या घरी नांदायला आली. दोघी बहिणींचा संसार पुन्हा नव्याने चालू झाला. परंतु वंशाला दिवा हवा आहे या हेतूने तिने लग्न लावले. गोरोबा मात्र शांतच झाले, राहायला लागले शांत. तशी संतीने एक युक्ती केली. एके दिवशी गोरोबा झोपले असता संती व तिची धाकटी बहीण गोरोबांच्या दोन्ही बाजूला दोघी जाऊन लेटल्या. तसं गोरोबांचे दोन्ही हात त्या दोघींनी आपल्या उरापाशी ठेवले. तसे दचकून गोरोबा जागे झाले. हे पाहून त्यांच्या तोंडून पांडुरंग पांडुरंग असं नामस्मरण निघू लागलं. हे काय केले मी माझ्या हाताने, हे माझ्या हाताने पाप कसं घडलं म्हणून ते चटकन उठले. बाहेर लाकूड तोडायच्या कोयत्यावर आपले दोन्ही हात नेऊन पटकले. तसं दोन्ही हात दोन्ही बाजूला पडले. रक्ताच्या थारोळ्यात नवऱ्याने किंचाळी फोडता दोघी जणी धावत गोरोबांपाशी आल्या. हातावर कापड टाकलं. दोघी आक्रोश करू लागल्या. आमचं चुकलं म्हणून माफी मागू लागल्या. तसं पत्नी संती माफी मागून माझी शपथ सुटली म्हणून पतीची वारंवार विनवणी करू लागली. सगळंच होत्याचं नव्हतं होऊन बसलं. दिवस लोटू लागले. चिपळ्या वाजणारे हात मात्र बंद झाले. ओठी फक्त विठ्ठलाचा धावा, नामस्मरण येऊ लागले. संतीला आपल्या नवऱ्याची अवस्था बघवेना. तसं पांडुरंगाने रुक्मिणीला सांगितले, गोरोबा काकांकडे आपल्याला जावे लागेल. तसे रुक्मिणी व पांडुरंग गोरोबाच्या घरी राहून मडकी गाडगी बनवण्याची कामे करू लागले. संसाराला हातभार लावू लागले. रुक्मिणी माता आसपासच्या गावात मडकी विकायला जाऊ लागल्या. गोरोबाला मदत करू लागल्या. असं म्हणतात पांडुरंग स्वतः कुंभार बनून गोरोबाच्या घरी राहिले. तसं दिवस लोटले. संतीने आता आपल्याला पांडुरंगाकडे गेले पाहिजे म्हणून तिने पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं ठरवलं. गोरोबांना व बहिणीला घेऊन ती पंढरपूरला आली. पांडुरंगाच्या चरणी सर्वजण लीन झाले. गोरोबांनी पांडुरंगाला डोळे भरून पाहिले.
हृदयातून पांडुरंगाला आर्त हाक मारली, भगवंता काय झालं रे हे सगळं? तसं नामदेवाचं भजन चाललं होतं. सगळे वारकरी डोळे मिटून विठ्ठल भक्तीत तल्लीन झाले होते. गोरोबा भजनात जाऊन बसले. टाळ्यांच्या गजरात अखंड विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर चालला होता. तसे टाळ्या वाजवायला गोरोबांनी हात पुढे केले. तुटक्या हाताने टाळी काही वाजेना. अंतकरणाचा आक्रोश विठ्ठलापर्यंत पोचला. तसे गोरोबाच्या हाताची टाळी वाजू लागली. हातावर हात पडले. विठ्ठल गजर करत टाळी वाजली. बघतो तर काय, दोन्ही हात एकमेकांवर टाळी वाजवत होते. विठ्ठल नामाचा घोष करत होते. तसं गोरोबा उठून नामदेवांकडे धावले. नामदेवा म्हणत कडकडून नामदेवांना मिठी मारली. नामदेवांनीही गोरोबाला पांडुरंग पांडुरंग म्हणत मिठी मारली. गोरोबा व संती पांडुरंगाच्या पायाशी लीन झाले. तसं रुक्मिणी मातेने संतीला आशीर्वाद दिला. बाळ रांगत रांगत संतीच्या पोटाशी जाऊन बिलगलं. तुझेच रूप चित्ती राहो म्हणून आठवावे, देह प्रपंचाचा दास सुखे करो काम. तुझ्या परी वाहिला मी देह भाव सारा, उडे अंतराळी आत्मा सोडूनी पसारा. नाम तुझे घेता गोरा होऊनी निष्काम, देह प्रपंचाचा दास सुखे करो काम. असं गोरोबा काका पांडुरंगाच्या भक्तीत तल्लीन होऊ लागले. संत गोरोबांना गोरोबा काका म्हणून पदवी मिळाली. जय जय रामकृष्ण हरी. पंढरीनाथ भगवान की जय. संत गोरोबा काका महाराज की जय. आजची गोरोबा काकांच्या जीवनचरित्राची तील कथा आपणास कशी वाटली नक्की कळवा. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढची कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.